आज गणेश चतुर्दशी. सर्व गणेश भक्तजन बाप्पाला निरोप देण्यासाठी निघालेले आहेत आणि अशाच प्रकारे नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांचं गीत, यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे चालला बाप्पा आज गावाला, चालला बाप्पा आज गावाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला, चैन पडेना आज जीवाला. आरास किती सुंदर दिसे, सुंदर दिसे, तिच्यात बाप्पा ऐटीत बसे, ऐटीत बसे. शोभा त्या गुणी बाप्पा निघाला, शोभा त्या गुणी बाप्पा निघाला, चैन पडेना आज जीवाला, चैन पडेना आज जीवाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला. मंगलमूर्ती घरात होती, घरात होती, तोवर सारे खुशीत नाती, खुशीत नाती. उत यायचा नाच गाण्याला, उत यायचा नाच गाण्याला, चैन पडेना आज जीवाला, चैन पडेना आज जीवाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला. सांज सकाळी घुमे आरती, घुमे आरती, सांज सकाळी घुमे आरती, घुमे आरती. टाळ टाळ्याने घंटा वाजती, घंटी वाजती, टाळ टाळ्याने घंटी वाजती, घंटी वाजती.
गजर रोजचा समाप्त झाला, गजर रोजचा समाप्त झाला, चैन पडेना आज जीवाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला. मौज मस्ती वायची थोडी, वायची थोडी, मौज मस्ती ही वायची थोडी, वायची थोडी. प्रसादातली न्यारीच गोडी, न्यारीच गोडी, प्रसादातली न्यारीच गोडी, न्यारीच गोडी. उत्सव सारा सरून गेला, उत्सव सारा सरून गेला, चैन पडेना आज जीवाला, चैन पडेना आज जीवाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला. कळले नाही कुणास पहा, कुणास पहा, कळले नाही कुणास पहा, कुणास पहा. संपले कसे दिवस दहा, दिवस दहा, संपले कसे दिवस दहा, दिवस दहा. काळ सुखाचा, काळ सुखाचा निघून गेला, चैन पडेना आज जीवाला. चालला बाप्पा आज गावाला, चैन पडेना आज जीवाला, चैन पडेना आज जीवाला, चैन पडेना आज जीवाला. धन्यवाद.